बर्दापूरमध्ये ओबीसीचा अजून एक बळी. बर्दापूर येथे निवृत्ती पांडुरंग यादव गळफास घेऊन आत्महत्या. रात्री टीव्ही पाहत असताना सरकारने मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र वाटप केल्याचे पाहून परत मनावर परिणाम झाला. दिनांक 18 सप्टेंबर रोजी निवृत्ती पांडुरंग यादव यांनी बाभळीच्या झाडाच्या फांदीला नायलॉनची दोरी बांधून गळफास घेऊन आत्महत्या केली व ओबीसीने आत्महत्या केली म्हणून माजी सरपंच आबाजी सिनगारे, मुस्लिम समाजाचे ओबीसीचे नेते लतीफभाई कुरेशी, हाटकर समाजाचे नेते अविनाश जानकर, इसुआबा जानकर, सोमनाथ दोडतले ही दुःखात सामील होऊन न्याय देण्यासाठी ठामपणे उभी आहेत असे आवाहन दिले. CT India News प्रतिनिधी इनामदार जहांगीर, बर्दापूर.
यांचं आज आत्महत्या झाली, कशासाठी झाली ती आबाजी माजी सरपंच बर्दापूर यांना विचारत आहोत.
आज आमच्याच समाजातील एक चांगलं व्यक्तिमत्व असलेले सन्मान निवृत्ती पांडुरंग यादव यांनी आपल्या समाजाला मिळणारं ओबीसीचं आरक्षण या सरकारच्या निर्णयामुळं, कालच्या 2 तारखेच्या GRमुळं आपल्या सरकार म्हणजे रद्द होतं आहे काही की असं त्यांच्या मनात भीती होती. आणि गेल्या 4-2 दिवसापासून ती घरात मुलासोबत चर्चा करायची की बाबा आपल्या लेकराबाळाचं आता कसं होईल, आपल्या समाजाच्या लेकरं शिकतील पण त्यांना नोकऱ्या लागणार नाहीत. ह्यांच्या म्हणजे मनावर जो परिणाम झाला त्यातच भर पडली. म्हणजे काल 17 तारखेला सरकारनं ज्या पद्धतीने 3 जिल्ह्यामध्ये प्रमाणपत्राचं कुणबी प्रमाणपत्राचं वाटप केलं याचाही त्यांच्या मनावर खूप मोठा परिणाम झाला. आणि या परिणामाचा आघात म्हणून त्यांनी रात्री एक टोकाचं पाऊल उचललं आणि रात्री 10च्या नंतर ज्यावेळेस रात्री शेतातून येऊन ही बातमी त्यांनी टीव्हीवर पाहिली आणि टीव्हीवर पाहिले असतानाच त्यांच्या मनाला एक शॉक बसला की अरे बापरा, आता तर काहीच खरं नाही, सरकारने एवढ्या लवकर प्रमाणपत्राचं सुद्धा वाटप केलं म्हणजेच आपल्या लेकरांना आता काही नोकरी मिळणार नाही असं मनाला समजून त्यांनी जेवणसुद्धा रात्रीचं न करता झोपी गेले आणि घरच्यांना कल्पना न देता कोणत्या वेळेस उठून जाऊन शेतातून आत्महत्या केली अशा पद्धतीचं ह्यांनी टोकाचं पाऊल उचललं.
कुणाला वाटतंय का असं म्हणजे ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके साहेब आणि छगन भुजबळ साहेब विधान परिषद विधानसभेमध्ये काय प्रश्न उपस्थित करतील असं काय आहे का तुमच्या?
करायला पाहिजे, करायला पाहिजे, करायला पाहिजे.
बोला तुम्ही.
करतील ना, हे जे कालची जी बातमी आम्हाला सकाळी 7:30ला मला कळाली ते फार दुःखाची बातमी होती.
करतील.
ते असं ते कुठल्याही माणसांना एवढा टोकाचा पाऊल उचलायला नको आहे. पण आता हे आरक्षणची पाळी आलेली आहे लोकांवर, त्याच्यामुळं आता लोकांना असं वाटायला की बाबा हे आपलं आरक्षण जातं काय की आपलं आरक्षण गेलं, हे असं न व्हायला पाहिजे. पण त्यांनी ती म्हणजे ते टोक उचलायला नाही पाहिजे होता, पण त्यांनी उचलला. आणि काल जी त्यांनी जी ते प्रमाणपत्र वाटप केलेलं बघितलं, ते 2-4 दिवसांना जरा ते अस्तित्वच होते, म्हणजे चर्चा करायची किंवा आपला लेकराचं आरक्षण जातं आहे, हे मुद्दा काय होतं आहे की असं त्यांना वाटायचं. पण त्यांनी ते जे नाही करायचं तेच केलं रात्री, ते करायला नको होतं असं मला वाटतं.
हाटकर समाजाचे म्हणून बाळू जानकर या ठिकाणी आहेत, ती अजून बोलते.
ही आमच्या गावची दुर्दैवी घटना घडली. असं एवढं टोकाचं पाऊल कुणीच नाही घेतलं पाहिजे. आपल्याला OBC आरक्षण बचावण्यासाठी आपले नेते सर्व लढत आहेत. 2 एकर जमीन असलेला माणूस इतक्या दिवस 2-3 मुलांचा सांभाळ करून त्यांनी पोट भरलं. आता नातवांनासुद्धा त्यांनी खूप शिकवलं, पण ह्याच्या पुढं कसं होणार ही त्यांच्या मनामध्ये खूप मोठी दुःखाची लाट तयार झाली. आणि कालच्या आपल्या पालकमंत्र्यांनी काय जी GR वाटप केले त्यामुळं त्यांच्या मनाला अत्यंत भयंकर दुःख झालं. त्यामुळं त्यांनी निराश होऊन जेवत्या ताटावून बातमी बघत असताना उठून गेले आणि शेतात जाऊन त्यांचा गळफास घेतला. पण कृपया करून असं कुणीही टोकाचं पाऊल उचलणे ही माझी विनंती आहे.
मुस्लिम समाजाचा पाठिंबा म्हणून बर्दापूरचे लतीफभाई कुरेशी ग्रामपंचायत सदस्यही बोलतील.
रात्री झालेली आमच्या गावातील ही घटना दुर्दैवी ही फक्त शासनाने घेतलेल्या 2 सप्टेंबर रोजी घेतलेल्या GRच्या निर्णयामुळे हे का म्हणजे पाऊल उचलण्यासाठी आम्हाला कारणीभूत ठरलेलं आहे. आमची विनंती आहे OBC समाज म्हणून की स्थानिक लेवलला म्हणजे ग्राम पातळीवर सर्व नोंदी ज्या आहेत ह्या जी खाडाखोड करून बोगस करून हे जे प्रमाणपत्र वाटप करण्यात येत आहे त्याची खरी म्हणजे प्रामाणिकपणाने चौकशी करूनच ते प्रमाणपत्र देण्यात यावे. आणि त्या गॅजेट जी आहे तर तो 2 तारखेचा हा शासनाने GR जी आहे ते रद्द करून आमच्यावर OBCवर होणारा अन्याय थांबवावा ही आमची कळकळीची विनंती आहे. अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय नाही आणि आम्ही ते शासनाला दाखवून देऊ.
नाही, बोला.
आमचे बंधू निवृत्ती आबा यांनी काल जी घटना घडलेली आहे तर यामध्ये ते हे जे OBCचं आरक्षण आहे, या आरक्षणामुळं आमच्या ताटात जे वाढलेली शासनानं भाग जे ताट आहे त्या ताटातलं कोणीतरी हिसकावून घेत आहे आणि त्याच्यामुळं आमचे मुलं बाळं उपाशी मरतात की काय या ध्यासापोटी यांनी आता माझे लहान लहान जे नातू आहेत ते शिकत आहेत आणि त्याच्यावर या आरक्षणाचे प्रमाणपत्र वाटप केलं जात आहे. त्याच्यामुळं आमच्या या जे पाल्य आहेत याच्यावर त्याचा विपरीत परिणाम होऊन आमच्यामध्ये बेकारी निर्माण होते की काय असं वाटते. कारण पहिलं जर पाहिलं तर आपण 350पेक्षा या OBC समाजामध्ये जाती आहेत आणि या ठिकाणी बरेचसे खरोखरच हालाकीची परिस्थितीमधला हा OBC समाज आहे. यासाठी हे आरक्षण कायम राहणं हे गरजेचं आहे. आणि या आमच्या आबांनी, आमच्या बंधूंनी ह्या आपल्या जे मुलांवर अन्याय होतो आहे आणि उद्या त्यांचं भविष्य कसं काय, कारण उत्पन्न कुठलं साधन नाही उपजीविकेचं. 1-2 एकर जमीन असलेल्या याच्यामध्ये भागून त्यांनी शिक्षण केलं, परंतु शिकून त्यांना उद्याच्याला यामध्ये कुठंतरी काम मिळायला पाहिजे, कुठंतरी नोकरी मिळायला पाहिजे. परंतु जर अशाच प्रकारे जर होत गेलं तर या OBCमध्ये जागा बघून या ठिकाणी आपल्याला मिळणार नाही आणि आपल्या इथं बेकारी आणखी निर्माण होईल. म्हणून त्यांनी कालच्या जे जे रात्री घरी आल्याच्यानंतर त्यांनी वर्तमानपत्रात आपल्या TVवर बातमी पाहिली की या ठिकाणी प्रमाणपत्राचं वाटप 3 जिल्ह्यामध्ये चालू आहे. हे पाहून त्यांना एक वेगळ्याच प्रकारचा शॉक बसला आणि त्यांनी रात्री कोणालाही न सांगता सर्व लोक झोपल्याच्या नंतर उठून गेले आणि शेतात जाऊन त्यांच्या आपल्या स्वतःच्या विहिरीवर जाऊन एक